जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
शेतात मृत्यू, विधिमंडळात शांतता, संरक्षण प्राण्यांना, धोका माणसाला. कायदे करणारे निवांत आणि अंमलबजावणी करणारे रोषाचे धनी. आज वन खात्याची अवस्था याच शब्दात मांडता येईल. जंगलालगतच्याच शेतशिवारात वन्य प्राण्यांकडून होणारे पीक नुकसान दिवसेंदिवस वाढत असून शेतकऱ्यांचे जगणे अक्षरशः धोक्यात आले आहे. गवा, बिबट्या, कोळशिंदा यासारख्या वन्य प्राण्यांचा मुक्त संचार आता जंगलापुरता मर्यादित राहिलेला नाही. थेट वस्तीमध्ये, शेतात, रस्त्यावर हे प्राणी दिसू लागले असून दिवसाढवळ्या शेतकऱ्यांवर हल्ले होत आहेत. या हल्ल्यांमध्ये निष्पाप शेतकऱ्यांचे हकनाक बळी जात आहेत. केवळ माणसंच नव्हे तर शेळ्या, मेंढ्या, जनावरेही मोठ्या प्रमाणात ठार होत आहेत. परिणामी शेतकरी प्रचंड भीतीच्या छायेत शेती करतोय. पिकं वाचवायची की जीव वाचवायचा असा प्रश्न आज ग्रामीण भागात उभा आहे. वन्य प्राणी संरक्षणाचा कायदा केला गेला तेव्हा पर्यावरण संवर्धन, जागतिक निकष याचे गोडवे गायले गेले. पण हाच कायदा जेव्हा थेट माणसाच्या जीवावर उठतो तेव्हा त्यात बदल करण्याची हिंमत कुठे जाती? शेतकऱ्यांवर वारंवार होणारे हल्ले, वन्य प्राण्यांवर ठोस, कडक आणि व्यवहार्य निर्णय घेण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत आहे. मात्र या मागण्यांकडे संबंधित लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहेत. हीच खरी राजकीय इच्छाशक्तीचा अभाव येथे दिसून येतो. शेतकरी ठार झाला की लोकप्रतिनिधी घटनास्थळी हजर होतात. चेहऱ्यावर खोटं दुःख, डोळ्यात बनावट अश्रू आणि तोंडात ठराविक सांत्वनाची वाक्य. कॅमेरे बंद झाले की हेच लोकप्रतिनिधी गाडीत बसतात आणि विषय संपवतो. त्यानंतर सारा रोष वळवतो तो वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर. कायदा बदलण्याची ताकद ज्यांच्याकडे आहे ते हात झटकून मोकळे होतात. अंमलबजावणी करणारे अधिकारी मात्र रोषाचे धनी ठरतात. ग्रामीण भागात शेतकरी जीव मुठीत घेऊन जगतोय, तर शहरात बसलेले लोकप्रतिनिधी विकासाच्या पोकळ घोषणा देत आहेत. निवडणुकीपुरता शेतकरी आठवतो आणि माणूस मेला की राजकारण्यांसाठी वापरला जातो. हीच आजची घृणास्पद सत्ता समीकरणं आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचा थेट प्रश्न आहे की शेतकऱ्यांचा जीव महत्त्वाचा आहे की कायद्याची राजकीय सोय? जर राजकारणी आत्ता तरी जागे झाले नाहीत तर उद्या शेतकऱ्यांचा रोष रस्त्यावर उतरणार आहे. तेव्हा हा दोष वन अधिकाऱ्यांचा नाही तर विधिमंडळात शांत बसलेल्या लोकप्रतिनिधींचा असेल. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.